जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्यांनो, gramsevak भरती प्रक्रिया, ज्या भरती प्रक्रियेत काही विद्यार्थी आपल्यासोबत जुळले आहेत आणि त्याच्यासोबत त्यांच्यासोबत आपण gramsevak भरतीसाठी ज्या विविध प्रकारच्या ज्या आपण त्यांच्यासोबत जे आपण मार्गदर्शन केलं होतं किंवा त्यांना जे आपण प्रायव्हेट लिस्टमधून त्यांना जे आपण एज्युकेशन देण्याचा प्रयत्न केला होता किंवा त्यांना आपण ग्रामपंचायत असेल हा टॉपिक शिकवला होता किंवा जे नवीन नवीन जे हिस्ट्रीचे क्वेश्चन आहेत ते आपण त्यांना शिकवले होते, त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की निकाल याद्या लावण्यास सुरुवात झालेली आहे. मग विद्यार्थ्यांनो, हा मी प्रायव्हेट नाही करत आहे हा व्हिडिओ, हा मी डायरेक्ट पब्लिश करत आहे. ज्या विद्यार्थ्यांना gramsevakचा निकाल बघायचा असेल किंवा पाहायचा असेल ते पाहू शकतात आपलं नाव लिस्टमध्ये आलं आहे की नाही, कारण निकाल लागण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग आता पुढील भरती प्रक्रियेसाठी जे विद्यार्थी gramsevak भरतीसाठी, कारण आता बघा झेडपीमध्ये परत जागा येणार आहेत असं आपल्याला ग्रामविकास मंत्रालयामधून माहिती मिळाली आहे. मग यावेळेस जर कट ऑफ हा लागला असेल तर पुढच्या वेळेस काय लागू शकतो, त्या विद्यार्थ्यांसाठी या वि त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी gramsevak हे पदासाठी त्यांनी ज्या जिल्ह्यात अप्लाय केलं असेल त्या जिल्ह्याचा त्यांनी निकाल लावण्यास सुरुवात केलेली आहे. आपलं नाव तुम्ही लिस्टमध्ये आहे की नाही किंवा किती नंबरवर आहे, किती मार्क्स आपल्याला मिळाले हे तुम्ही पाहू शकतात. हे मी नॉन पेसाबद्दल म्हणजे आता जे नुकत्याच एक्झाम झाला एक्झाम झाल्या ज्यांचं सेंटर खूप लांब लांब दिलं गेलं होतं त्याच्यासाठी एक आपण मोहीमसुद्धा चालवली होती की एक ग्रुप करून तुम्ही त्या लांब सेंटरवर जाण्याचा प्रयत्न करा. त्यातसुद्धा काही बरेचसे विद्यार्थी जाताना आपल्याला दिसले होते. विद्यार्थ्यांनो, आता बघूयात आपण की कुठ कोणकोणत्या जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे. मग कोल्हापूर आणि वाशिम परत अजून एक निकाल लावण्याच्या तयारीत आहे वाशिम, आणि परत एक अजून निकाल लागण्याचा प्रतीक्षित आहे. म्हणजे आता ते त्यांनी जागा वगैरे किंवा तिथे हालचाली सुरू झाल्या आहेत त्या झेडपीच्या वेबसाईटवर, आणि ती म्हणजे रायगड. रायगडचं सुद्धा तुम्ही आता पाहू शकतात, अजून आलेले नाही आहे पण तुम्ही पाहू शकतात. मी आता तुम्हाला फक्त कोल्हापूर आणि वाशिमचे मार्क्स तुम्हाला सांगणार आहे. हा पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे फॉर्मॅट होतं ते फॉर्मॅट प्रथम त्यांनी दिलं आहे की मराठी पंधरा क्वेश्चन तीस मार्क्स, इंग्लिश पंधरा क्वेश्चन तीस मार्क्स, जनरल जे जनरल अवेअरनेस किंवा नॉलेज असेल जी के ते पंधरा क्वेश्चन तीस मार्क्स, आणि नंतर जे रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी होतं ते पंधरा क्वेश्चन तीस मार्क्स, आणि तुमचं जे महत्त्वाचं होतं तांत्रिक टेक्निकल नॉलेज टेस्ट म्हणजे तांत्रिक त्याला होते ऐंशी गुण. अशा टोटल दोनशे मार्काचा पेपर होता. आता तुमचे बघा, आता टॉपर जो असेल ही गोष्ट करतोय मी तुमची जिल्हा परिषद तुमची जिल्हा परिषद कोल्हापूर. ठीक आहे. त्या जो आहे हा बघा टॉपर ओ बी सीचा आहे, त्यांचं नाव इथे दिलेलं आहे, त्यांना मार्क मिळाले आहेत एकशे साठ. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त जाताना आपल्याला दिसत नाही आहे, म्हणजे एकशे साठ टॉपर आहे. आता तुम्ही याच्या अनुषंगाने कोल्हापूरमधील विद्यार्थ्यांनी आपापले मार्क्स येथे तुम्ही बघू शकता. आता आपण वाशिम जिल्ह्यात, आता ही जी आहे मी ती डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन देईल, तुम्ही ते डाउनलोड करा किंवा विविध टेलिग्रॅम चॅनलमध्ये तुम्हाला आतापर्यंत ते उपलब्ध झालेल्या असतील. पण कसं आहे, जो कोल्हापूरचा असेल तो कोल्हापूरबद्दल पाहिल, मग त्याला आता जो माय वाशिमचा विद्यार्थी असेल त्याला कोल्हापूरचं तो का कशाला बघेल, पण त्याला कोल्हापूरचंही समजलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. आता जिल्हा परिषद वाशिम जिल्हा येथे लागली एकशे सहासष्ट. बघा विशाल त्यांचं नाव आहे आणि रँक त्यांची ते सुद्धा ओ बी सीमधून ओ बी सी या प्रवर्गातून आहेत, त्यांना एकशे सहासष्ट इतके मार्क्स दोनशेपैकी मिळाले आहेत. विद्यार्थ्यांनो, अजून भरपूर लिस्ट येतील. मी तुम्हाला एक थोडासा आढावा देऊन दिला की लागण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही तुमच्या झेडपीच्या वेबसाईटवर जाऊन त्वरित चेक करा किंवा तुम्ही विविध टेलिग्राम जे चॅनल जॉईन केलेले असतील तेथे तुम्ही चेक करा. आणि जे विद्यार्थी असतील किंवा जे विद्यार्थी तुमचे ग्रामसेवक यांनी ग्रामसेवकची एक्झाम त्यांनी दिली असेल आणि त्यांना काही माहीत नसेल, अजून ते झोपले असतील, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ पाहून त्यांना झोपेतून उठवा आणि त्यांना सांगा की तुझं नाव चेक कर. चला मग विद्यार्थ्यांनो, धन्यवाद. ग्रामसेवकची लिस्ट येण्यास सुरू झालेली आहे.